माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरामध्ये रेशन धान्याचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रीधारकांना आता सरकारने ई के वाय सी करण्याची अट घातली आहे. योजनेतील बनावट लाभार्थ्यांचा शोध ई के वाय सीतून लागणार असून ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून ई के वाय सी न केलेल्यांचे रेशन धान्य एक नोव्हेंबरपासून बंद होणार आहे. तेवीस सप्टेंबरच्या रिपोर्टनुसार राज्यातील चार कोटी सदस्यांसह solapur जिल्ह्यातील रेशन कार्डवरील सोळा लाख बत्तीस हजार सातशे पंच्याऐंशी जणांनी ई के वाय सी केली नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत स्वस्तातील धान्य मिळण्यासाठी सर्व रेशन कार्डधारकांना ई के वाय सीचे बंधन घालण्यात आले आहे. अन्न आणि सार्वजनिक मंत्रालय यापूर्वी तसे निर्देश दिले आहेत, मात्र तरी देखील अनेक शिधापत्रीधारकांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही. त्यांचे रेशन एक नोव्हेंबरपासून बंद होणार आहे. तत्पूर्वी ई के वाय सी करण्यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. जर शिधापत्रीधारकाने एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांच्या रेशनचे धान्य मिळणार नाही. याशिवाय अशा शिधापत्रीधारकांचे नावेही रेशन कार्डमधून वगळले जाणार असून त्या शिधापत्रिका देखील रद्द केल्या जाणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.